माझा पोरगा आता ठेकेदार उभा असेल. हा हा बघा, हाय उभा. कुठं का कुठं चप्पल घालायची मला, थांब. हा चला चलो. टायगर इकडे या. तिकडे कुठं जायचं? झाड लावायचंय, थांब. ऐक पडली. झाड लावायचंय, कुठे लावू झाड? तावली शुशू करती. कुठे लावू? इथं आहेत सगळ्या गोण्या. इथं आहे जॅकफ्रूटचं आहे ना तागुडी? कुठेतरी लावून टाकते ना एकदाच, टेन्शन तरी जाईल. इथे लावू का आपण इथे? कुठं टायगर? तिथं काय आहे? तिथं नको, चल इकडं. चल्ली बाबुली. चली चली बाबू. चला आता हे झाड लावते मी कडुलिंबाचं. आणि टायगर माझ्या आधी आधीच पुढं आहे. झाड राहू दे इथंच. तिथं हो, पहिले आपण खड्डा करूया. हा दागुडी, खड्डे करूया. य चला, इथंच कुठेतरी जागा करते मी आता, जाऊ दे. हा कडुलिंब आहे इथं, इथे करते, इथं इथं ठीक आहे. चल इथं लावते है ना, इथं ठीक आहे. पाणी पण मिळेल, जाळ पण आहे. चल है ना तागुडी, इथं लावू? हा इथं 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 इथंच, हा इथंच लावायचे ना. हा इथं इथं बघा, म्हणजे बाळ पण सांगतो इथंच लावाय ना. हा चला बाजूला इथंच लावूया आपण झाडं. आणि तागुडी माझी तयार झालेली आहे. हा हा तो बोलतोय ह्याला घेऊन चल. आणि हा पण मस्त रेडी झालाय. तर टायगर बोलतोय चल, त्याला आवाज दे, आवाज दे, जोरात दे, जोरात जोरात आवाज दे. हा मत मत पिलायला चल, मग पिलायला चला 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 चला. हा हा चल, जा तिकडे जाऊन सांग, जा जा तिकडे सांग, जा जा सांगायला.
ये इकडे मला सांगायला. या.
<laughs> तो म्हणतोय मी तिकडे आल्यावर तू इकडून पळून जाशील. नाही ना, ए जा जा, जाऊ दे, जास्त वरडा नको लावू, त्याच्या घशाला हे होईल. हा गेला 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 गेला. जा टायगरला मस्त सवारी करून आण. येतोय का टायगर? तो येतोय. हे बघतोय ग उंदुडी, उंदुडी बघती. येते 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 येते. चल ना म्हणतोय, चल ना सकाळ. हा आणि तिथं जाऊन काय करणार हा आता?
तू कुठं जाणार आहेस आता फिरायला?
कुठंच नाही.
मग हे घालून कुठं उंडकणार?
माझे पप्पा मला बोलले, एवढे बुटा कशाला घेतले?
हां, बुटं घालून फिर बोललेत. बरं बरं, ठीक आहे. तुझे पप्पा बोललेत बुटं कशाला घेतलीत, म्हणून तो बुटं घालून आता फिरणार. हा, तागुलीला पण मी बुटं घेणार. अगो ओ ग माझं सोनं ग, गप ग, नको वलदू वलदू नको, गप गप. तो येतोय, तो येतोय. मी माझ्या तागुलीला पण बुता आणणार आहे आता नवीन नवीन, मस्त मस्त. माझ्या तागुलीला आता मस्त बुता आणायची, खावा आणायचे चांगलं चांगलं आहे ना, चांगा चांगा आणायच्या, मत्तू मत्तू आहे ना बाबुली. येतोय तो, येतोय तो, शू घालतोय तो बघ. आता का हातात घेऊन चल म्हणतोय का? हा?
थांब जरा, थांब.
घालायला नको. हा येतो. अरे थांब, दम धीर आहे का नाही बाबा तुला? बघ मानेल मान वाकडी झाली बघ. अरे
ए इकडे रे, इकडे इकडे.
ये ये, आलो आलो, घे हे हे, चल चल लवकर लवकर चल.
काय?
बुटा म्हणतो मैदानात जाऊन घाल. कुठं जायचं बाबुली? बरं बरं, जाणार जाणार, टायगरला घेऊन जा. हा हा, येतोय रे, थांब ना. कशाला ओरडतोय एवढा, कशाला ओरडतोय? तोंड दुखाल, गप. अरे ए पोरा, गप गप जरा गप. टायगर मी येऊ? ए सुमित, माझा आहे, माझा आहे. कसा ओरड,
थांब, येतच नाही ना. ये इकडं, इकडे ये, चल.
जा याला बांध, बांध याला बांध. अरे हो नेतोय, थांब. गप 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 गप. आता ह्याच्या आधी हा पळाला. चल लवकर, चल लवकर, चल चल, मला घेऊन चल. <laughs> ए जा रे, किती एक्साइटेड आहे बघ बिचारा.
अरे थांब थांब.
थांब येतोय. हाय, आला परत उड्या मारत. दे आवाज, आवाज दे टायगर त्याला, जोरात जोरात. कुठे गेला? आला? हे गोरे आला, गोरे आला. गोऱ्या उडी मार, गोऱ्या उडी मार. गोऱ्या आवाज ऐकून आला. टायगरला काय झालं? चल. हा, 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 हा. जा गोऱ्या, त्या गोऱ्याला तुडवत ताडवत चाललंय रे.
हा हा, गेला गेला गेला. आता हा येडा रडत राहील. ते बघ, येडा रडत राहील. हे बघा, येडा रडत बसला आता. टायगर गेला ना, त्याला वाटतं टायगर गेला कुठं फिरायला. येड्या इकडे या, इकडे या, या या या, चल या या या. टायगर गेला, या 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 या, इकडे या, खाऊ देते, या या या, तर या. त्याला बघायला गेलेत लगेच. थांब, मी खाऊ आणते तुम्हाला. टायगरला त्या दिवशी ना, हे बघा, ते आपले एक सबस्क्रायबर आलेले ना, त्यांनी टायगरसाठी पेडिग्री घेऊन आले आणि इतर डॉग सुद्धा साठी सुद्धा द्या बोलले, तर त्यांना पण मी देणारच आहे. त्यांनी सांगू किंवा न सांगू, पण त्यांना पण द्यायचे आहे ना, तर त्यांना पण देते मी. चला आता ही बघा, ही तर येडा खात नाही, येडीच खाते, कारण येड्याला पाहिजे नुसतं चिकन. ए येड्या या, चल या. थांब, मी तुला टोपात देते. हा, गोऱ्या पण खाईल वाटतं. या गोऱ्या या. हे बघा, येडीला आवडतं, येडा खात नाही. खा येडे धर. गोरे या, चल या. हिला किती मस्ती आहे बघा, स्वतःच खायला नको तर खा, हे नाही खात, जाऊ दे. येडी खाईल. येडे हे खा, खा, चले खा, हे या दर या, खा खा. तो काय नाही करत, येड्याला घाबरत बसले. खा टायगर. यश, तुला माहितीये का टायगरला मॅट आणलाय? हा टायगर, चल तुझा मॅट दाखव.
दाखव.
तो बघ.
वाव.
मग बघितला?
मस्त. टायगरला झोपायला आणलाय.
हा टायगर, बस तिथं बस.
ये रे, बस इथं.
या ये इथं बस या. हा बसा खाली, बसा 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 तिथं. तागुली बस.
अरे अरे, काढू नकोस.
अरे मॅट काढायला लागला.
टायगर सोड. मस्त आहे काकी.
मस्त आहे ना?
हा, नरम नरम आहे मस्त.
नरम आणि सरकत पण नाही.
हा.
आहे ना तागुली?